नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी 2020चा आपण क्वेश्चन पेपर जे आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हा जो क्वेश्चन पेपर आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सो हा आपला पार्ट 3 आहे, पार्ट 3 आहे, लेक्चर 3 आहे, ज्यामध्ये आपण 2020चं जे क्वेश्चन पेपरची एक सिरीज सुरू केलेली आहे ते आपण डिस्कस करीत आहे. त्यामुळे यापूर्वीचे जर आपण 2 पार्ट बघितले नसेल तर नक्की बघा, जेणेकरून हा पार्ट आणखीन योग्यरित्या आपल्याला कळणार. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर 5 PM ला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळणार. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. होल सिलेबस 10 युनिटमध्ये डिवायडेड आहे. सो टोटल 10 युनिट्सचे आपल्याला व्हिडिओ जे आहे ते प्रोव्हाइड केले जातील. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. टोटल 10 युनिटचे आपल्याला थेरी प्रोव्हाइड केली जातं. यामध्ये प्लस पॉईंट म्हणजे क्लासच्या ज्या PDFs आहेत ते सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जाते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ, सरावासाठी MCQs आहे, सरावासाठी MCQs आहे आणि वीकली टेस्ट. सो वीकली टेस्टमध्ये 2 टेस्ट प्रोव्हाइड केली जातं, एक बुधवारची टेस्ट आणि दुसरी म्हणजे शनिवारची टेस्ट. सो अशा प्रकारचं 2 टेस्ट, जेणेकरून जे आपण थेरीचा अभ्यास करीत असतो हे थेरी जी आहे MCQ through सुद्धा आपण काय करीत असतो, प्रॅक्टिस होऊन जात असतं. याकरिता आपण 21 जानेवारीला नवीन बॅच सुरू करीत आहोत. ठीक आहे, 21 जानेवारीच्या बॅचला जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सची फीज मात्र 10,000 आहे. यामध्ये आपल्याला 20% ऑफ मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 available आहे. या व्यतिरिक्त प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा. बघा इथे स्टोअरचं ऑप्शन आहे, याला सिलेक्ट करा. इथे हिस्ट्रीच्या कोर्सला सर्च करून घ्या. सो असं इंटरफेस दिसून येईल. ठीक, सरळ इथून कोर्सला बाय करू शकता किंबहुना नंबर्स आहे यांवर कॉन्टॅक्ट करा. आणि कॉन्टेंटच्या सेक्शनमधून आपण weekly test, evaluation test, mock test, okay, अशा PYQsची सिरीज हे सगळंच तुम्ही सोडू शकता. ओके, सो अशा प्रकारचा हा कंप्लीट कोर्स आहे. क्वेश्चन बघूया. दौलताबादचा चार मिनार हा जाफर खान याने उभारला, त्याला डॅश म्हणून ओळखले जायचं. जाफर खान यांचं अन्य नाव विचारलेलं आहे सरळ सरळ. A Alauddin Hasan Bahram Shah, B Firoz Shah Tughlaq, C Firoz Bahman Shah आणि डी आहे उलुग खान. सो दौलताबादचं चार मिनार जाफर खान यांनी बांधला आणि त्यांचं अन्य नाव आहे अलाउद्दीन हसन बहरम शाह.
प्रश्न 2 आहे, मराठ्यांनी गोव्यांवर आक्रमण कधी केला? ए आहे 1677, बी आहे 1689, सी 1713 आणि डी आहे 1756. सो मराठ्यांनी गोव्यांवर आक्रमण केलेलं आहे 1730 मध्ये. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे सी होणार. प्रश्न 3 आहे, विजयनगर साम्राज्यातील प्रशासन व्यवस्थेमध्ये आमरा, भंडारवाडा आणि मान्य या संज्ञा कोणाच्या संदर्भात वापरले जातात? ए आहे हे जमीन अनुदानाचे प्रकार आहे, बी हे टॅक्सेसचे प्रकार आहे, सी वाहतुकीच्या पद्धती आहे की ऑप्शन डी कृष्णपट्टम बंदरात गोळा केला जाणारा हा सीमा शुल्क आहे. सो सरळ प्रश्न आहे की विजयनगर प्रशासन व्यवस्थेविषयी आणि लक्षात घ्या हा टॉपिक वारंवार जो आहे तो एक्झामिनेशन मध्ये आपल्याला विचारताना दिसून येतात. ठीक आहे. सो विजयनगर साम्राज्य यातील प्रशासन व्यवस्था हे योग्यरित्या करून घ्यायचं आहे आणि विजयनगर प्रशासनामध्ये आमरा, भांडरवाड आणि मान्य ह्या ज्या संज्ञा आहेत जमीन अनुदानाचे हे प्रकार आहे. 4 आहे, खुर्दा हा डॅशला दिले जाणारे एक प्रकारचे देणे आहे. ए वस्तुरूपात कुलकर्णी यांना दिले जाणारे, बी वस्तुरूपात पाटील यांना दिले जाणारे, रोख कुलकर्णीला दिले जाणारे किंवा रोख पाटील यांना दिले जाणारे. आता खुर्दा बघा काय आहे, तर ही एक प्रकारची देण आहे जी रोख स्वरूपात दिली जात होती. कोणाला, तर पाटील यांना. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे काय होणार, ऑप्शन क्रमांक डी. समोर जाऊया, क्वेश्चन क्रमांक 5 आहे, मुघल प्रशासनात बंदरच्या गव्हर्नरला डॅशवर सीमा शुल्क गोळा करणाऱ्या प्रमुख अधिकारी डॅश म्हटले जात. आता कोतवाल आणि मुत्सदी, बी आहे मुत्सदी आणि शाह बंदर, सी आहे शाह बंदर आणि मुत्सदी आणि डी आहे मुत्सदी आणि कोतवाल. सो इथे बघा मुघल प्रशासनात जो बंदर गाहाचा गव्हर्नर असायचं त्याला म्हटलं जायचं मुत्सदी. ठीक आहे, मुत्सदी म्हटलं जायचं. आणि जे सीमा शुल्क गोळा करणारे अधिकारी असायचे सीमा शुल्क, ठीक आहे, हे जे गोळा करणारे अधिकारी असायचं त्यांना म्हटलं जायचं शाह बंदर. काय म्हटलं जायचं, शाह बंदर त्यांना म्हटलं जायचं. Okay, so very correct answer C. Question 6 आहे, महसूल मूल्य निर्धारण किंवा गोळा करण्यासाठी नजर पाहणीच्या पद्धत सुरुवात डॅशच्या काळात झाली. ए महमूद गवन यांच्या काळात, बी राजा टोडरमल, सी मलिक अंबर, डी आहे मलिक काफूर. सो महसूल मूल्य निर्धारण हे सुरू केलेलं होतं मलिक अंबर यांनी. सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. ओके, चला नेक्स्ट वन क्वेश्चन आहे क्वेश्चन 7. जमीन मोजण्यासाठी महाराष्ट्रात डॅशवर आणि उत्तर भारतात डॅश हे वापरले जात. काय वापरले जात होते? गज आणि इलाही. बी आहे काठी आणि जरी, सी आहे बिगा आणि बिसवा, सी आहे तन्सू आणि जितल. सो लक्षात घ्या, जमीन मोजण्यासाठी महाराष्ट्रामध्ये वापरली जात होती काठी ना, काठी. ओके, आणि उत्तर भारतामध्ये जे आहे ना ते जरीब वापरलं जायचं. काय? जरीब. ओके, गज ए इलाही, गजे ए सिकंदरी आणि गजे इलाही जे आहे ते अकबर आणि सिकंदर यांच्या काळात सुरू झालेला, सिकंदर लोधी यांच्या काळात सुरू झालेला आपल्याला दिसून येते. ओके, सो जमीन मोजण्यासाठी महाराष्ट्रात काठी आणि उत्तर भारतात जरीब वापरले जात होते. तर बी योग्य उत्तर आहे. समोर जाणार आपण, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुघलांसोबत पहिले युद्ध कधी झाले? ए 1655, बी 1657, सी 1659 आणि डी आहे 1661. सो छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघलांचं पहिला जो युद्ध आहे ते झालं आहे 1657 मध्ये. सो योग्य उत्तर आहे बी. प्रश्न 9 आहे, मध्यकालीन महाराष्ट्रात वांगी हा अतिरिक्त कर डॅशवर घेतला जात. कशांवर? वांग्याच्या कापणीवर. बी आहे मंदिराला पुरवलेल्या धातूचे दिवे, सी आहे व्यापारी आणि डी आहे गावातील जत्रेत विकण्यासाठी आणलेला बांबू. तर वांगी काय आहे? तर लक्षात घ्या, मध्यकालामध्ये महाराष्ट्रामध्ये जे आहे तो अतिरिक्त टॅक्स जो व्यापार कर होता त्याला म्हटलं जायचं वांगी. Okay, so C. प्रश्न 10 आहे, मिरात ए अहमदी मध्ये तलपट हा शब्द आढळतो आणि या शब्दाचा अर्थ काय? ए राज्यांची मालमत्ता खालसा जमिनीत समान, बी आहे आदिवासी भागात असणाऱ्या सामुदायिक मालमत्ता, सी आहे वैयक्तिक शेतकऱ्यांच्या मालकीची जमीन आणि डी आहे जागीर देता येणारी जमीन. सो मिरात ए अहमदी, ठीक आहे, यामध्ये तलपट हा शब्द आढळतो आणि या तलपट शब्दाचा अर्थ आहे राज्याची मालमत्ता खालसा जमिनीच्या समान. ओके, ए. प्रश्न 11 आहे. ओके, प्रश्न 11 आहे, 1920 मध्ये मुंबई येथे भरलेल्या पहिल्या अखिल भारतीय व्यापारी काँग्रेसचे अध्यक्षपद कोणी भूषविले? ए जवाहरलाल नेहरू, बी आहे V V Giri, C Lala Lajpat Rai आणि डी आहे एन एम जोशी. ठीक आहे. सो 1920 मध्ये आपण बघतो की अखिल भारतीय व्यापारी संघटन भरलेलं होतं. ठीक आहे. आणि कुठे तर मुंबई या ठिकाणी. आणि याचे जे अध्यक्ष होते ना ते होते लाला लाजपत राय. कोण होते? लाला लाजपत राय. ऑप्शन सी आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न 12 आहे, जर आपले धैर्य आपल्या भारतभूमीला जगामध्ये नवीन उंचीवर आणण्याचे असेल तर त्यासाठी पहिली अट आहे की आहे ऐक्य, शांती, सद्भावना. हा संदेश कोणी दिला? ए महात्मा गांधी, बी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी सरदार वल्लभभाई पटेल आणि डी आहे सुभाषचंद्र बोस. ठीक आहे. सो हा स्टेटमेंट दिलेला आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी. ठीक आहे. काय म्हणाले? जर आपले धैर्य आपल्या भारतभूमीला जगामध्ये नवीन उंचीवर नेण्याचे आहे तर त्यासाठी आपल्याला ऐक्य, शांती आणि सद्भावना असणं खूप गरजेचं आहे म्हणून. ओके, सो सी. समोर जाऊया 13 क्रमांकाच्या प्रश्नाकडे. 13 क्रमांकाचा प्रश्न आहे, भारत छोडो आंदोलनाच्या वेळी काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? ए जवाहरलाल नेहरू, बी आहे पट्टाभी सीतारामय्या, सी आहे मौलाना अबुल कलाम आझाद आणि डी आहे जे बी कृपलानी. सो भारत छोडो आंदोलनाच्या वेळी काँग्रेसचे अध्यक्ष भारत छोडो 1942, ठीक आहे, मध्ये कोण होते? सो लक्षात घ्या, मौलाना अबुल कलाम आझाद. ठीक आहे. या 1942 काँग्रेसच्या भारत छोडो आंदोलनाच्या दरम्यान आपण बघतो की अध्यक्ष जे इंडियन नॅशनल काँग्रेसचे हे होते. ओके, सो सी ऑप्शन योग्य आहे. क्वेश्चन 14 आहे, 1944 मध्ये मुंबईच्या या चळवळीचे नेतृत्व अनंतराव चित्रे यांनी केले. हे कोणतं चळवळ होती? ए गोदी कामगारांचा हा संप, बी नाविकांचा बंड, सी मिठांचा सत्याग्रह की डी गिरणी कामगारांचा संप. ओके, सो हा होता गोदी कामगारांचा संप, ऑप्शन ए, जे कधी झालं? 1944 मध्ये. कुठे झालं? मुंबई. आणि नेतृत्व कोणी केले तर अनंतराव चित्रे यांनी केले. 15 क्रमांकाचा प्रश्न आहे, मौलाना अबुल बारीचा संबंध कशाशी आहे? ए अलीगड स्कूल, बी आहे देवबाद मदरसा, सी आहे फिरंगी महल स्कूल आणि डी आहे नादवात उल उलेमा. सो मौलाना अबुल बारीचा संबंध फिरंगी महल स्कूल याच्याशी यांचा संबंध आपल्याला दिसून येतं. सो योग्य उत्तर इथे काय असणार? ऑप्शन क्रमांक सी है ना. चला 16 क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतीय महिला परिषदेच्या स्थापनामागची प्रेरणा कोणत्या नेत्यांची होती? ठीक आहे, ए दुर्गाबाई देशमुख, बी आहे मार्गारेट गर्जिन्स, सी आहे मादम कामा आणि डी आहे मुथुलक्ष्मी रेड्डी. सो भारतीय महिला परिषदेची स्थापनाचा जो प्रेरणा आहे ना ते दिली आहे मार्गारेट काझिन्स यांनी. ठीक आहे, मार्गारेट काझिन्स यांनी. ठीक आहे, सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे आपलं होणार ऑप्शन बी. समोर 17 क्रमांकाचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोण भारताच्या संविधान समितीचे सदस्य होत्या? ओके, ए अरुणा आसफ अली. संविधान जेव्हा निर्माण करण्यात आलं, संविधान समिती आपण बघतो आहे ना, सो या समितीचे सदस्य ठीक आहे कोण होत्या असं आपल्याला हा प्रश्न मध्ये विचारलेले आहे. ओके, चला सो बघा, ए आहे अरुणा आसफ अली, बी आहे बेगम इजाज रसूल, सी आहे बेगम हजरत महल आणि डी आहे बेगम सामरू. ठीक, सो संविधान सभेच्या ज्या अध्यक्ष आपल्याला सॉरी सदस्य आपल्याला दिसून येते ते म्हणजे बेगम इजाज रसूल. ठीक, ऑप्शन क्रमांक बी. 18 क्रमांकाचा प्रश्न आहे, महात्मा गांधी हे फक्त एकदाच काँग्रेसच्या येथे भरलेल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. ए पुणे, बी बेळगाव, सी मुंबई आणि डी आहे कराची. सो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की इंडियन नॅशनल काँग्रेस यांचं अधिवेशन व्हायचं आहे ना, आणि अशा अधिवेशनामध्ये विविध पहा लिस्ट आहे आणि त्यामधून आपण जे वारंवार विचारतात आणि आतापर्यंत जे विचारले गेलेले आहे असे सगळेच टॉपिक आपण त्यामध्ये अभ्यास करीत असतो, बरोबर. सो इथे आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे या प्रश्नामध्ये, बघा लक्षात घ्या, महात्मा गांधीजींद्वारे एकमेव अधिवेशन होतं ते म्हणजे बेळगाव येथे झालेलं, ज्याचे अध्यक्ष महात्मा गांधीजी होते. ठीक, सो हे खूपच इम्पॉर्टंट आहे. बी याचं करेक्ट आन्सर आहे. आणि काँग्रेसचं अधिवेशन 2023 मध्ये सुद्धा विचारले आहे. कलकत्ता अधिवेशनावर प्रश्न यावर्षी आपल्याला दिसून आलेला 23 म्हणजे प्रिव्हियस मध्ये. ओके, 19 बघा, नागा नेत्या गायदी लिऊ यांना डॅश यांनी राणी हा किताब दिला. ए महात्मा गांधीजी यांनी, बी जवाहरलाल नेहरूजी यांनी, सी आहे सुभाषचंद्र बोस यांनी, की डी टक्कर बाबा यांनी. ठीक आहे, सो लक्षात घ्या, नागा नेत्या होत्या, ठीक आहे, राणी गायदिनलिउ. ओके, सो राणी किंवा नेत्या गायदिनलिउ जे आहे यांना जवाहरलाल नेहरू यांनी राणीचा किताब दिलेला आपल्याला दिसून येतो. ठीक, बी व्हेरी करेक्ट आन्सर आहे. क्वेश्चन 20 आहे, कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकाची, आता बघा आपण बँकिंगचे हिस्ट्री बघतो, हिस्ट्री ऑफ बँकिंग सुद्धा इतिहासामध्ये आपल्याला दिसून येतं. मॉडर्न हिस्ट्रीचा हा पार्ट आहे आणि इथे सरळ प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? ए 1930, बी 1931, सी 1935 आणि डी आहे 1940. सो सरळ सरळ आन्सर आहे 1935 मध्ये आपण बघतो रिझर्व्ह बँकची स्थापना झालेली आहे. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे ऑप्शन सी होणार. ओके, चल नेक्स्ट वन आहे. नेक्स्ट प्रश्न आहे 21 क्रमांकाचं. आता हे सगळं मॉडर्न हिस्ट्रीचे प्रश्न आपल्याला दिसून येतात है ना. आधुनिक भारताचा इतिहास बघा, सरळ सरळ आपल्याला अभ्यास करावा लागतं मॉडर्न हिस्ट्रीचा, ज्यामध्ये आपण युरोपियन कंपनीचं आगमन बघतो, क्षेत्रीय राज्यांचं उदय बघतो, रेग्युलेटिंग ऍक्ट पासून 1935 पर्यंत, ज्यामध्ये आपण गांधी युगात 1905 बंगालची फाळणी. आता बघा सरळ सरळ 1885 इंडियन नॅशनल काँग्रेस पासून आपण बघतो 1905, बंगालची फाळणीपासून 1920 पर्यंत, ज्यामध्ये लोकमान्य टिळक महत्त्वपूर्ण भूमिकेत होते. 1920 पासून 1947 पर्यंत गांधी युगात आपण प्रवेश करतो. आणि स्वातंत्र्यानंतर है ना परराष्ट्र आपले धोरण काय होतं, संविधान कशा प्रकारे निर्माण झालं, भाषेच्या आधारावर राज्य कशा प्रकारे निर्माण झाले, हा सगळा पार्ट आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास यामध्ये अभ्यास करावा लागतो. याचा अर्थ हे टॉपिक सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून है ना. सो 21 क्रमांकाचा प्रश्न आहे, आंतरिक सरकारमध्ये सी राजगोपालाचारी हे कोणत्या खात्याचे प्रमुख होते? ए वित्त, बी आहे उद्योग आणि पुरवठा, सी शिक्षण आणि डी आहे संरक्षण. सो आंतरिक सरकारमध्ये सी राजगोपालाचारी आपण बघतो शिक्षण खात्याचे काय होते, प्रमुख होते, एज्युकेशन. ओके, सी. 22 क्रमांकाचा प्रश्न आहे, भूदान नेता विनोबा भावे यांनी भूदान चळवळीची सुरुवात कुठून केली? Okay, so A Maharashtra, B Bihar, C Paschim Bengal आणि डी तेलंगणा. सो भूदान नेता विनोबा भावे यांनी भूदान चळवळीची सुरुवात केलेली आहे तेलंगणा येथून. कुठून केलेली आहे? तेलंगणा येथून आपण बघतो की त्यांनी सुरुवात केलेली आहे.
तर असेही प्रश्न विचारतात. ठीक आहे, नेता आणि कोणत्या चळवळीशी ते संबंधित आहे है ना. सो हे इम्पॉर्टंट ठरीत असतात. तर असेही प्रश्न आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण दरवर्षी आपल्याला असे प्रश्न एक्झामिनेशनमध्ये येताना दिसून येतात है ना. सो वारंवार असे प्रश्न आपल्याला <clears throat> आलेले आहे. 23 आहे, स्वतंत्र भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात कोणती महिला प्रथम मंत्री म्हणून सहभागी होती? ए आहे सरोजिनी नायडू है ना, बी आहे सुचिता कृपलानी, सी आहे अरुणा आसफ अली आणि डी आहे राजकुमारी अमृत कौर. सो स्वतंत्र भारताच्या केंद्रीय मंत्रिपरिषदेमध्ये सहभागी होणारी प्रथम महिला मंत्री जी आहे ना ते राजकुमारी अमृत कौर, म्हणजे ऑप्शन डी आपल्याला दिसून येतं. ठीक, चला सो इथे इथपर्यंत आलेलो. 24 क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इतिहासकार यांना सबल्टन्स अभ्यासातील योगदानाशी सुपरिचित आहे? हा प्रश्न कुठून आलेला आहे? तर हा प्रश्न आहे इतिहास लेखन शास्त्र यामधून विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, इतिहास लेखन शास्त्र यामधून विचारलेला हा प्रश्न आपल्याला दिसून येतं आणि यामध्ये विचारलेला आहे सबल्टर्न स्टडीज. ठीक आहे, सबल्टर्न अभ्यास. ए आहे OP Kejriwal, बी आहे विपिन चंद्र, सी रणजित गुहा आणि डी आहे KN Panikkar. आता इतिहास लेखन शास्त्र यामधूनही आपल्याला विविध प्रकारचे प्रश्न एक्झामिनेशनमध्ये विचारलेले दिसून येतात आणि एक्झामिनेशनसाठी हे टॉपिक बघा अत्यंत असे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे ना, ज्यातून आपल्याला नक्कीच प्रश्न दिसून येतात. सो सबल्टर्न अभ्यास जे आहे ना यामध्ये योगदान आहे रणजित गुहा यांचा. 25 क्रमांकाचा प्रश्न आहे, जॉर्ज स्कॉट यांच्या आराखड्यानुसार राजाबाई हा पुढील दोन वास्तुशैलीच्या मिश्रणातून बांधलेला आहे. ओके, ए आहे स्कॉटिश आणि इंग्लिश, बी आहे ग्रीक आणि रोमन, सी आहे वेनेशियन आणि भारतीय, डी आहे वेनेशियन आणि गॉथिक. ठीक, सो जॉर्ज स्कॉट जे आहे यांचे हे गॉथिक शैली जी आहे ना पोर्तुगीज भारतात घेऊन आलेले होते. ठीक आहे, पोर्तुगीज. चला ओके, सो जॉर्ज स्कॉट है ना यांच्या आराखड्यानुसार राजाबाई हे जे वास्तू कला आहे ते वेनेशियन आणि गॉथिक यांचं कॉम्बिनेशन आपल्याला दिसून येतं. क्वेश्चन 26 आहे, भारतातील पंचायतन राज्यांचे शिल्पकार म्हणून पुढीलपैकी कोण ओळखले जाते? A Ashok Mehta, B Balwantrao Mehta, C आहे वैकुंठ मेहता आणि डी आहे फिरोज शाह मेहता. सो लक्षात घ्या, पंचायतीन राज्याचे शिल्पकार म्हणून ऑप्शन बी बलवंतराव मेहता यांना ओळखलं जातं. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे काय होणार? बलवंतराव मेहता. समोर जाऊया. 27 क्रमांकाचा प्रश्न आहे की वारली चित्रकलेची पायाभरणी करणाऱ्या आणि आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळवलेल्या या कलाकाराला 2011 मध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. कोण होते वारली चित्रकलेशी संबंधित? ए आहे प्रदीप मढावी, सी आहे जिव्या सोमा मनसे, सी आहे बाळू मनसे आणि डी आहे भज्जू श्याम. सो लक्षात घ्या, वारली चित्रकला ठीक आहे यासाठी आंतरराष्ट्रीय क्षेत्रात आपण बघतो की 2021चं पद्मश्री पुरस्कार जिव्या सोम्या मनसे जे आहे यांना देण्यात आलं. ठीक, सो ऑप्शन क्रमांक बी कडे आपण वळूया. 28 क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या इंग्रजी साधनात पौरात्यवादी दृष्टिकोनाचे चिन्ह दिसून येते? ए आहे थॉमस रो यांच्या वृत्तांतामध्ये, बी आहे 1672 पोर्ट सेंट जॉर्जच्या रेकॉर्ड्समध्ये, सी आहे विलियम हॅजेसची रोजनिशी आणि डी आहे राल्फ फिंचचा वृत्तांत. सो पौरात्यवादी, ठीक आहे, ठीक. सो इंग्रजी साधनात पौरात्यवादी दृष्टिकोनाचा पहिला चिन्ह आपल्याला दिसून येतं थॉमस रो यांचा जो वृत्तांत आहे यामध्ये. ठीक आहे, सो ऑप्शन ए योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. समोर जाणार 29 क्रमांकाचा प्रश्न आहे, राज्यांचे एकीकृत प्रारूप पुढीलपैकी डॅश यांनी मांडले. ठीक, ए बर्डन स्टाईन, बी आहे हेरमान कुलके, सी आहे स्टीफन ब्लेक आणि डी आहे रामशरण शर्मा. सो राज्याचे एकीकृत स्वरूप मांडणारे हेरमान कुलके आपल्याला दिसून येतात. सो आपण इथे ऑप्शन क्रमांक बी समोर जाऊया.
30 क्रमांकाचा प्रश्न आहे, संदर्भ साधनाची अस्सलता तपासून पाहण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? पडताळणी म्हणतात, अंतरंग परीक्षण म्हणतात, बहिरंग परीक्षण की दुय्यम परीक्षण की बहिरंग परीक्षण. सो संदर्भाची अस्सलता जेव्हा आपण तपास करीत असतो ना, या प्रक्रियेला म्हटलं जातं बहिरंग परीक्षण. हा प्रश्न कुठून आलेला आहे? हा सेम इतिहास लेखन शास्त्रावरचे हे प्रश्न आहे. ठीक आहे. आणि PYQs नाही तर MCQs किंवा 2024चे परीक्षेची तयारी करीत असताना हे सगळेच टॉपिक आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयाची बॅच आपण सुरू करत आहोत 21 जानेवारीला. सो त्या बॅचला जॉईन करा. Thank you so much.